पूर्णा तालुक्यातील चुडावालगत असलेल्या सोनखेड गाव आणि गावातील कामाचा आढावा घेण्यासाठी महिला सरपंच मुक्ताबाई सोपानराव सूर्यवंशी यांनी काम केले असून 2.5 वर्षात विविध विकास कामे करण्यात आली आहेत. यामध्ये गावांतर्गत सिमेंट रस्ते, नाली बांधकाम, हिंदू समाज स्मशानभूमी, नवीन वस्तीत पाण्याची टाकी, घरकुल, मातंग समाज मंदिर बांधकाम, शाळा खोली बांधकाम आदी विविध विकास कामे करण्यात आली आहेत. तालुक्यातील सोनखेड येथे ग्रामपंचायत वतीने ही विकास कामे करण्यात आली असून सरपंच मुक्ताबाई सूर्यवंशी यांनी 2.5 वर्षात गावाचा विकास करण्यासाठी मोठा प्रयत्न केला आहे. यासोबतच DPDCच्या माध्यमातून शाळेच्या 2 खोल्यांचे बांधकाम देखील करण्यात आले आहे. त्यावेळी ग्रामस्थांनी आपल्याला भविष्यात संधी दिली तर आपण अशीच कामे करू असं आश्वासन त्यांनी दिलं आहे.
नाव सोपानराव सूर्यवंशी. मी गावची सरपंच आहे. मी गावाचा विकास केला. गावात खूप खूप कामं केली. शाळा बांधली, रस्ते केले, मसणभूमी केली, मग खूप खूप कामं केली. मला अजून खूप खूप कामं करायचे आहेत. आमच्या मनामध्ये खूप कामं करायचे. आम्हाला आता जनतेनं खूप कामं करू द्या. ठरवा आता पहिलेपासून म्हणजे की आता जनतेनं आता ठरवा मला यापुढे कामं करू द्यायचे की नाही.
प्रतिनिधी सुशील गायकवाडसह मी अबोली जोशी, DLP news, Purna.